Good afternoon, welcome back to my channel. तर बघा, आज आहे मंगळवार आणि आपण आलेलो आहोत मंदिरमध्ये आणि आपला आज अन्नछत्रामध्ये मंगळवार असल्यामुळे आज आपलं अन्नदानाचं कार्य सुरू आहे, जे विजय भाऊंच्या सहकार्याने सुरू झालेलं आहे.
अन्न कोणीही वाया घालू नका. आपल्याला जमेल तेवढंच अन्न आपण ताटात घ्यायचं आहे.
श्री Siddhivinayak अन्नछत्र मंडळ Titwala आलेल्या सर्व गणेश भक्तांचे व मान्यवर पाहुण्यांचे हार्दिक स्वागत.
कृपया अन्न कोणीही वाया घालू नका. आपली
बघा, तुम्ही गर्दी बघू शकता इकडे आणि सर्व भाविकांना विनंती आहे की या Annadan सेवेचा लाभ घ्यायचा आहे, सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
प्लेट ही ताट धुण्याच्या ठिकाणी घेऊन जायची आहे. कृपया मंडपात आपण कोणीही प्लेट ठेवू नका. पिण्याच्या पाण्यात कोणीही हात धुवू नका, ही विनंती आहे.
Ganpati बाप्पा
अन्नछत्र मंडळ Titwala आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, पाहुण्यांचे आणि अन्नदात्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. कृपया सर्व गणेश भक्तांनी महाप्रसाद घेताना काही सूचनांचं पालन करायचं आहे, घ्यायचं आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न आपल्याला जेवढं जमेल तेवढंच ताटात घ्यायचं आहे. कृपया विनंती आहे, कोणीही अन्न वाया मंडळाशी संपर्क करू शकता.
मावशी इकडून जे आलाय ने
तसंच यांच्या वतीने हबप स्वर्गीय राजाराम शिवराज बजागे यांच्या स्मरणार्थ आजचं हे Annadan श्री केशव बजागे यांनी केलेलं आहे. त्यांचं देखील मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
तुम्ही बघू शकता भाविकांचं महाप्रसाद सेवन चालू आहे आणि तुम्हाला मी मेनू दाखवतो.
लगेच यायचंय तुम्हाला. येथे पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे.
पुलाव आहे,
पिण्याच्या पाण्यात कोणीही हात धुवू नये.
चना मसाला आहे, बुंदी आहे गोडमध्ये आणि लोणचं आहे.
आपण महाप्रसाद घेतल्यानंतर आपली प्लेट ही प्लेट धुण्याच्या ठिकाणी, हात धुण्याच्या ठिकाणी घेऊन जायची आहे. कृपया अन्नछत्र मंडपात कोणीही प्लेट ठेवू नका.
बोला Ganpati बाप्पा मोरया. टीका पण आलेली आहे खास जॉर्जियावरून अन्नदानचं काम करण्याकरता.
चला पुढे, चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
खास आज तिला सुट्टी लागली आहे, त्याच्यामुळे ती सुट्टीमध्ये घरी आली आपल्या इंडियामध्ये, तर ती खास सेवा करण्यासाठी इथे आलेली आहे.
श्री Siddhivinayak अन्नछत्र मंडळ Titwala सर्व गणेश भक्त.
आम्ही सह
Siddhivinayak अन्नछत्र मंडळ Titwala यांच्या वतीने हे दर मंगळवारी अन्नदान केले जाते. सो जर तुम कोणालाही अन्नदानासाठी काही धान्य अथवा देणगी स्वरूप रक्कम स्वरूपात द्यायचं असेल तर तुम्ही खालील अकाउंट नंबर दिलेला आहे, याच्यावर करू शकता. तसेच हा स्कॅनरसुद्धा आहे, हा स्कॅनर याच्यावर पण तुम्ही पेमेंट करू शकता. पॉज करून तुम्ही याच्यावर पेमेंट करू शकता. आणि या नंबरवर पेमेंट केल्यानंतर या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे तुमचं पेमेंटचे स्क्रीनशॉट, मग तुम्हाला पावती वगैरे पण पोहोचवली जाईल. हे
Siddhivinayak अन्नछत्र मंडळ Titwala सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण श्री Siddhivinayak अन्नछत्र मंडळाच्या वतीने दर मंगळवारी महाप्रसादाचं आयोजन करत आहोत. कृपया सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की रांगेतून येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. तसंच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, कोणीही अन्न वाया घालू नका. सर्व गणेश भक्तांनी रांगेतूनच महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. अन्नदानासाठी यथाशक्ती कोणालाही धान्य अथवा देणगी स्वरूपात रक्कम द्यायची असेल तर कृपया आपण श्री Siddhivinayak अन्नछत्र मंडळाच्या खात्यात तुम्ही सहकार्य करू शकता. विशेष सूचना आहे की मद्यपान करून कोणीही महाप्रसाद घेण्यास येऊ नये. Annadan सेवेत सहभागी होण्यासाठी आपण इथे स्कॅनर देखील आहे, त्याचा देखील आपण उपयोग करू शकता. आज श्री Siddhivinayak अन्नछत्र मंडळाच्या वतीने नववा मंगळवार आहे आणि या दरवेळेस आम्हाला वेगवेगळे सहकार्य लाभत असतात. आज हबप स्वर्गीय राजाराम शिवराम बजागे यांच्या स्मरणार्थ केशव बजागे यांच्याकडून अन्नदानाचा सहभाग मिळालेला आहे. तसंच या मंडपासाठी या शेडचं काम स्वर्गीय अनिल शेठ तरे यांच्या माध्यमातून सौजन्य आमचे मित्र नगरसेवक संतोषजी तरे, शुभम तरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. निश्चित Ganpati बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण दररोज हे अन्नछत्र सुरू करण्याचा प्रयत्न करीत आहोत. अन्नदानासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा. धन्यवाद. अन्नदानासाठी देणगी दिल्यानंतर रीतसर त्याची देणगी घ्यायची आहे.
मंडळी, चला आपण पण प्रसाद घेतोय आता, प्रसादाचं सेवन करतोय. आता वेळ पण संपलेली आहे, सगळे आपले कार्यकर्ते जेवताय आता. आणि दिलीपजी राठोड खूप लेट आलेले आहेत.
चला, आजचा कार्यक्रम संपलेला आहे अन्नदानाचा. आणि हे बघा, सगळं आवरावर चालू आहे आपली. टेम्पो वगैरे पण आलेली आहे. आज आज सुद्धा एक नाईन हंड्रेड भाविकांनी अ, अन्न सेवेचा लाभ घेतलेला आहे. तर ही सेवा आम्ही अखंड अशी चालू करणार आहोत आणि याच्यापुढे डेली चालू करायचा पण आमचा विचार आहे. पण सध्या अ, हे आम्ही प्रायोगिक तत्वावर मंगळवारी चालू केलेलं आहे आणि याच्यापुढे हे अ, रोज चालू क ठेवण्याचा आमचा मानस आहे. आणि.